नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. राज्यातील अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी पक्ष आणि महायुती वचनबद्ध असून पक्षाने विधानसभा निवडणुकीत 10% अल्पसंख्याक समाजाला उमेदवारांना उमेदवारी दिली असून शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधारेवर पक्ष चालणारा असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुंब्र्यात दिली. कळवा मुंब्रा विधानसभेचे महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी मेक औद्योगिक वसाहतीसमोर आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलताना त्यांनी आत्तापर्यंत अल्पसंख्याकांसाठी केलेल्या आणि करणार असलेल्या कामांची तसंच विविध विकास योजनांसाठी दिलेल्या निधीची माहिती दिली. कळवा मुंब्र्यातनं टोरंट हटवण्याचा तसंच अंमली पदार्थांचं सेवन करणाऱ्यांच्या समुपदेशनासाठी केंद्र उभारण्याचा, पाणी वाढवण्याचा आणि रुग्णालयामधील सुविधांसाठी अर्थसंकल्पात भरघोस निधीची तरतूद करण्याचा वादा अजितदादा यांनी यावेळेस केला.
इसके लिए वहाँ की जनता से मुझे, यहाँ की जनता से मुझे अनुरोध है कि नजीब मुल्ला को समर्थन देकर उनके हाथ आज मजबूत करें. महाराष्ट्र के अल्पसंख्यक समाज के विकास के लिए हम पूरी तरह से प्रतिबद्ध है. समाज की शिक्षा, समाज के लिए आरक्षण और सुरक्षा जुड़ी समस्याओं को समझकर उन पर ठोस कार्रवाई को की जा रही है. अल्पसंख्यक समाज की प्रगति और सामाजिक सुरक्षा देने के लिए एक ठोस कार्य योजना हमने बनाई है. राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी और महायुति के माध्यम से इसका लगातार पालन किया जा रहा है.
माझ्या हातामध्ये महाराष्ट्र द्या, 48 तासामध्ये सगळे भोंगे उतरवतो की नाही ते बघा, असा खणखणीत इशारा राज ठाकरे यांनी ठाण्यातल्या सभेत बोलताना दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार श्री संदीप पाचंगे तसंच अविनाश जाधव यांच्या प्रचारासाठी काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या एका विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. गावदेवी मैदानामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या सभेला राज ठाकरे यांनी संबोधित केलं. महाराष्ट्र माझ्या हातामध्ये द्या, 48 तासाच्या आत सगळ्या मशिदींमधले भोंगे उतरवते की नाही ते बघा, असं यावेळेस राज ठाकरे यांनी सांगितलं. शहरांची अवस्था अत्यंत बकाल झालेली आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोंढे येत आहेत, हे लोंढे आवरण्याची आवश्यकता असल्याचं देखील राज ठाकरे यांनी या सभेमध्ये बोलताना सांगितलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव तसंच संदीप पाचंगे यांना निवडून द्यावं असं आवाहन देखील त्यांनी केलं.
गाडीतनं येताना मी जी गोष्ट सांगतोय, अनेक लोक माझ्यावरती टीका करतायत की मी राज ठाकरे सांगतोय की मशिदींवरचे भोंगे खाली काढले पाहिजेत. काढलेच पाहिजेत, त्याच्यामध्ये काय दुमत असण्याचं काही कारणच नाहीये. माझ्या हातात जर सत्ता आली, 48 तासाच्या आत उतरवीन.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रात डबल इंजिनच्या सरकारने उत्तम काम केलं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विकास धर्तीवर अवतरला आहे. तर विरोधक आघाडी बनवून सर्व प्रकल्प रोखण्याचा तसंच महाराष्ट्राला पिछडीवर नेण्याचं काम करत आहेत. तेव्हा येत्या 20 तारखेला त्यांना रोखण्याचं काम करून जनतेने कायमचं घरी बसवावं, असं आवाहन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री JP Nadda यांनी केलं. ठाण्यात MH high school येथे शुक्रवारी एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस खासदार नरेश म्हस्के, ठाणे शहर विधानसभेचे उमेदवार संजय केळकर, ओवळा माजिवड्याचे उमेदवार प्रताप सरनाईक, ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बघूया नड्डाजी काय म्हणाले.
और इसलिए मैं कहना चाहता हूं कि शिंदे जी के नेतृत्व में यहाँ पर बहुत अच्छा काम हुआ है, सब लोगों ने मिलकर के काम किया है, देवेंद्र भाई ने भी बहुत अच्छा काम किया है. और जब मैंने कहा कि एक ब्रेक लगाने वाली सरकार है, तो साथ साथ मैं ये भी बोलना चाहता हूं कि मोदी जी ऊपर से जितना डालते हैं, जब तक ये अगाड़ी की सरकार थी, नीचे छेद था, सारा जाता रहा, सारा पिलफरेज होता रहा. अब हमारी सरकार है, डबल इंजन की सरकार चाहिए ताकि ये सारे काम आगे बढ़े और महाराष्ट्र मुख्य धारा में आगे बढ़े. और जो संकल्प लिया है 1 ट्रिलियन की इकोनॉमी महाराष्ट्र को बनना है, उसको हम साकार करें, उसको हम आगे बढ़ाएं.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.